नमस्कार, stockport मराठीच्या saptahiki मध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री नऊ वाजता आपण भेटत असतो आणि यामध्ये आपण या आठवड्यात कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवायचं आहे ह्याच्याबद्दल चर्चा करत असतो. तर चार जून झालेला आहे, इलेक्शनचे रिझल्ट लागलेत, मार्केटमध्ये बऱ्यापैकी व्होलॅटिलिटी आपण बघितलेली आहे आणि मार्केट आता थोडंसं कुठेतरी संथ होत आहे असं वाटतंय. तर आता या आठवड्याचे स्टॉक्स बघायच्या आधी मागच्या आठवड्यात काय झालं होतं, कुठले स्टॉक्स बघितले होते ते आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
तर मागच्या आठवड्यात आपण पहिला एक स्टॉक बघितला होता तो म्हणजे फिनोलेक्स केबल्स. आणि फिनोलेक्स केबल अर्थात चार जूनचे रिझल्ट्स लागले आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल मार्केट डाऊन झालं होतं. त्यामुळे चार जूनच्या दिवशी आणि त्याच्यानंतर थोडंसं एक तेराशे एक पर्यंत याने पातळी गाठली होती, पण चांगल्या प्रकारे रि-, रिकव्हरी हॅमरच्या पद्धतीने दाखवून आता त्याने या आठवड्यात हाय जो केलेला आहे तो साधारण पंधराशे एक्केचाळीसच्या आसपास आहे. त्यामुळे बऱ्यापैकी सावरलाय असं म्हणायला हरकत नाही या आठवड्यामध्ये. तर हा होता एक पहिला स्टॉक जो आपण बघितला होता. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं तो म्हणजे ग्लेनमार्क फार्मा. तो पण बऱ्यापैकी इथे सस्टेन झाला होता म्हणून ह्याच्यावर लक्ष ठेवायचं होतं आणि मार्केट त्या दिवशी कोसळलं चार तारखेच्या आसपास आणि तिथून बऱ्यापैकी रिकव्हरी झालेली दिसतीये आणि एक बुलिश एंगल्फिंग टाईप पॅटर्न बनवून त्याने या आठवड्यात बाराशे बावीसची पातळी गाठलेली दिसतीये. त्यामुळे त्या दिवसापुरताच एक इम्पॅक्ट झालेला होता मार्केटला आणि हे दोन स्टॉक बऱ्यापैकी रिकव्हर झालेत असं म्हणू शकतो आपण. ह्याच्यानंतर एक स्पेशल स्टॉक सांगायचा झाला तर, अ, हेरिटेज फूड हा या आठवड्यात बऱ्यापैकी चाललेला आहे, कारण चंद्रबाबू नायडू आणि त्यांच्या फॅमिलीकडे साधारण पस्तीस टक्क्याच्या आसपास शेअर्स त्यांच्याकडे आहेत आणि किंग मेकर ठरल्यामुळे कोणाचंही गव्हर्नमेंट आलं तरी सुद्धा त्या गव्हर्नमेंटच्या बाजूने हे असणार आहेत असं ओव्हरऑल चित्र होतं. त्याच्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे छान व्हॉल्यूम येऊन ह्याच्यात प्रचंड मोठी रॅली दिसतेय. साधारण पाच दिवसात पंचावन्न टक्क्यापर्यंत हा स्टॉक वर गेलेला दिसतोय आणि आणखी किती जाईल ह्याच्यावर या आठवड्यात सुद्धा आपण लक्ष ठेवू शकतो. तर हेरिटेज फूड ही एक युनिक, अ, संधी, संधी नाही म्हणता येणार, पण ओव्हरऑल, अ, एक चार्ट पॅटर्न खूप चांगल्या पद्धतीने या आठवड्यात बघायला मिळाला. तर आता या आठवड्यात लक्ष ठेवण्यातला पहिला स्टॉक आहे तो म्हणजे सोनाटा सॉफ्टवेअर. ह्याच्यावर आपण बघू शकतो की हा स्टॉक बऱ्यापैकी पडलेला आहे आणि इथे गॅप डाऊन होऊन कदाचित रिझल्टच्या इम्पॅक्टमुळे असू शकेल, तर पूर्ण गॅप डाऊन झाला आणि इथून खाली गेलेला आहे आणि त्याच्यानंतर काही प्रमाणात आणखी खाली कोसळल्यानंतर इथून इथे रिकव्हरी आलेली दिसतीये. तर इकडे आपण बघू शकतो की हा स्टॉक पडतोय आणि आर एस आय जो इंडिकेटर आहे त्याच्यात डायव्हर्जन्स दिसतोय. हा एक डायव्हर्जन्स थोडंसं रिकव्हरी येईल असं दाखवतो, त्याप्रमाणे रिकव्हरी आलेली दिसतीये आणि ही जी गॅप तयार झाली होती त्याच्यात तो शिरलेला दिसतोय. तर गॅप थिअरी आपल्याला अशी सांगते, समजा गॅप भरायला सुरुवात केली म्हणजे कॅन्डल्स या प्रदेशात किंवा झोनमध्ये आल्यानंतर या एंडमधून कॅन्डल्स आत गेल्यानंतर या टोकापर्यंत कॅन्डल्स पोहोचू शकतात अशी थेअरी सांगते. त्यामुळे या आठवड्यात आपल्याला यापर्यंत या स्टॉकचं इथपर्यंत काय होतंय हे बघणं इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे ह्याच्यावर माझं एक लक्ष असेल की तो गॅप पूर्ण करतोय का इथूनच परत खाली जातोय, असं होतंय का असं होतंय हे बघणं इम्पॉर्टंट असेल. पण थेअरीनुसार इकडे जाणं अपेक्षित असतं, त्यामुळे या स्टॉकवर आपण लक्ष ठेवू शकतो. त्याच्या पुढचा स्टॉक येतो म्हणजे L T foods. L T foods म्हणजेच दावत बासमती राईसवाला स्टॉक. आणि इथून समजा मी लाईन आखली तर आपल्याला दिसेल की इकडे हा ब्रेकआउट झालेला दिसतोय. अगदी आपण नीट बघायचा प्रयत्न केला तर ह्याच्यात कप अँड होल्डर टाईप सुद्धा पॅटर्न झालेला आहे, पण तो समजा आपण नाही पकडला तरी सुद्धा एक ओव्हरऑल ब्रेकआउट त्याच्यात दिसतोय. त्यामुळे एक वरची समजा टार्गेट्स कुठे जाईल हे समजा काढायचं असेल तर आपण या केसमध्ये फिबोनाचीचा आधार घेतो. एकदा इकडे क्लिक करतो आणि एकदा इकडे क्लिक करतो आणि त्यानुसार फिबोनाची लावून इथे आपल्याला बघता येऊ शकतं की पुढे काय होतंय. तर ते एक आहे. अजून एक प्रकार म्हणजे कप अँड होल्डर किंवा कप अँड हँडल समजा कन्सिडर केलं तर अशा वेळी आपल्याला पासून आपण ह्याची खोली म्हणजे डेप्थ किंवा उंची मोजतो आणि हेच आपण इथे ठेवून पुढे त्याचं काय होईल याचा अंदाज आपण लावत असतो. तर ओव्हरऑल हे आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बघतोय, त्यामुळे या आठवड्यामध्ये माझं ह्याचं लक्ष असणार आहे सोनाटा सॉफ्टवेअर आणि एल टी फूडवर. तर हे होते स्टॉक ज्याच्यावर आपण लक्ष ठेवणार आहोत या आठवड्यामध्ये. तर दर रविवारी रात्री नऊ वाजता आपण stockport मराठीवर भेटत असतो. अपार्ट फ्रॉम that आपल्याकडे कम्युनिटी पोस्ट, रील्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सुद्धा रात्री नऊ वाजता येत असतात. तर नक्की एकदा भेट द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.
Stockport. Learn, focus, earn.